महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाण्यामध्ये विविध पक्षाचे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होत असतानाच रविवारी पंधरा वॉर्ड क्रमांक पंधरामध्ये आदेश सिंह यांनी सुरू केलेल्या हिलटॉप अपार्टमेंट लोकमान्य हॉस्पिटलच्या बाजूला सावरकर नगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नवीन जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रवादीचे ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला, महिला जिल्हा अध्यक्ष वनिता गोतपगार, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव रमेश इंदिसे, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर जिल्हा सरचिटणीस मोहम्मद झिया सय्यद, असंघटित कामगार सेलचे अध्यक्ष तौफिक शेख व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे कार्यालय प्रभागातील सर्व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी उभारण्यात आलेलं आहे. प्रभागातील सर्व नागरिक व कार्यकर्ते येथे येऊन आपल्या समस्या मांडू शकतात, असे यावेळी आदेश सिंह यांनी सांगितलं. तसेच उपस्थित मान्यवरांनी आदेश सिंह यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना भरभरून शुभेच्छा देखील दिल्या आहेत. सुरू करण्यात आलेला आहे. त्याचा उद्घाटन सोहळा जो आहे तो इथं संपन्न झालेला आहे. परिसरातील नागरिकांना विविध समस्या ज्या आहेत सोडवण्याकरिता यापुढे नजीब मुल्ला यांचं स्वागत जे आहे ते या ठिकाणी आदेश सिंह यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. व्यापारी सेलचे उपाध्यक्ष असले त्याचबरोबर समाजसेवक म्हणून देखील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रणी असलेले आदेश सिंह यांच्या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा जो आहे तो इथं संपन्न होतो. सोबतच या ठिकाणी केक
आजा बैठ जा.
आपको बिठा दिया.
चांगली लोकसेवाचं काम कर. ये आजा आता केक काप.
सोबतच आगामी काळामध्ये लोकसेवेचं कार्य करण्याकरिता महत्त्वपूर्ण अशा शुभेच्छा ज्या आहेत त्या देखील नजीब मुल्ला यांनी दिलेल्या आहेत. सोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिया सिंग आणि रमेश देखील अनेक राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी.
गिरीश ये.
राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि देखील झाली आहे.
या कार्यालयाच्या उद्घाटन सोहळा जो आहे तो इथं संपन्न झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
या उद्घाटन सोहळ्याला.
इथेच घेऊया. ओके.
आहे आणि काम करण्याची जिद्द आहे. लोकसेवा करत असताना लोकांचा एक जनसंपर्क कार्यालय कधी पण एक नाळ असते, ज्याच्याकडून आपण नागरिकांशी जुळतो, त्यांचे प्रश्न समजतो आणि वेळ प्रसंगी जेव्हा पण नागरिकांना काही कामं असतील, काही प्रश्न असतील, काही मदत असेल, तो एक जनसंपर्क कार्यालयच हे एक मुख्य स्थान असतं जिथे लोक जाऊन तिथे संपर्क साधू शकतात. आणि आदेशनी एक चांगलं कार्यालय उघडलेलं आहे आणि नक्की या कार्यालयातून लोकांची कामं व्हावी, लोकांना मदतीचा हात जावा हीच आहे. आणि आदेशनी वेळ पाळून इथे बसावं. आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रयत्न आहे की प्रत्येक गल्लोगलीत जनसंपर्क कार्यालय असावे, जिथे कार्यकर्ता बसून लोकांशी जनसंपर्क साधावं, त्यांची कामं सम अडीअडचणी समजून घ्यावी.
त्यांचे कामं असतील तर आमच्याशी संपर्क साधून त्यांना पण त्यांचे चांगलं लोकांशी संबंधित आहेत, तर जे कामं असतील, कामाच्या बाबतीत असेल, पाण्याचे प्रश्न, नाल्याचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, काही शासकीय कामं असतील, काही पोलीस स्टेशनचे असतील, सर्व कामांच्या बाबतीत आदेश कर्तृत्वान आहेत. चांगला काम करेल ही मला पूर्ण विश्वास त्याच्यावर आहे आणि नक्की असंच काम सर्व कार्यकर्ते आणि लोकांनी जनसंपर्क कार्यकाल कार्यालयाचं उद्घाटन करून करत राहिले तर नक्की या ठाणे शहरात प्रत्येक प्रश्न मिटून जातील.
आज पाकाडी मतदारसंघाच्या वतीने आदरणीय दादा पर आनंद परांजपे साहेब, तसेच आपले ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष आपले नजीबभाई मुल्ला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदेश सिंग यांचं पंधरा नंबर वार्डामध्ये ऑफिसचं ओपनिंग झालं. आम्ही सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इथलचे सर्व मतदार लोक आदेश सिंग यांच्या पाठीशी आहोत. आमचे आदरणीय दादा रमेश इंदिसे साहेब, आदरणीय भाऊ आमचे जिया खान, म्हणजे सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आदेश सिंग यांनी हे ऑफिस ओपनिंग केलेलं आहे आणि आमच्या महिला वर्ग पूर्णपणे आदेश सिंग यांच्या ताकदीनिशी पाठीशी उभे राहू एवढं आम्ही त्यांना आश्वासन देतोय, पुढच्या शुभेच्छा देतोय आम्ही त्यांना.
में एक कोपरी पाचपाखाड़ी विधानसभा कार्यालय प्रभाग क्रमांक पंद्रह में ओपन किया गया, जिसमें कोपरी पाचपाखाड़ी विधानसभा या चौदह हो, पंद्रह हो, सोलह हो, ये हर किसी के यूज में ये ऑफिस आएगा। ये राष्ट्रवादी का कार्यालय वागले स्टेट का पहला कार्यालय अभी अजीत गढ़ होने के बाद, और यह कार्यालय हर किसी के कार्य में दिन रात ओपन रहेगा।
आदेश सिंगने खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटचा हा अधिकृत आमचा ऑफिस आहे. कोपरी पाचपाखाडी हा मतदारसंघ तुम्ही बघाल तर या ठिकाणी आमचा हा ऑफिस मेन मुख्य ऑफिस असेल या पुढे इलेक्शनच्या निवडणुकीच्या काळात. आणि हा ऑफिस आदेश सिंगचा नव्हे तर पूर्ण मतदारसंघात जेवढं जेवढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सभासद असतील, कार्यकर्ते असतील किंवा निवडणुकीत लढणारे माणसं असतील, सगळ्यांसाठी हा ऑफिस दिवस रात्र खुला आहे आणि आम्ही सगळे आदेश सिंगच्या मागे आहोत. आम्ही स्वबळावर आमच्या नेत्यांनी घोषणा दिलेली आहे की या निवडणुकी आम्हाला स्वबळावर लढायचं आहे, तर असेच कार्यकाल का कार्यालय आम्ही प्रत्येक प्रभागात आता उघडणार आहोत.
गेल्या काही महिन्यापूर्वी आम्ही अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातनं काय कारणास्तव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी अजितदादांच्या गटात सामील झालो आणि नजीब मुल्ला साहेबांचा जो स्वभाव आहे, आनंद परांजपे साहेबांचा जो स्वभाव आहे, कार्य करण्याच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांच्या आणि जी तडप आहे त्या अनुषंगाने आम्हालाही या ठिकाणी जे फ्रीडम मिळालेलं आहे त्या हिशोबाने आम्ही आमचा जो जनसंपर्क आहे, जे हितगुज असलेली लोकं आहेत त्यांना संपर्कात घेऊन आम्ही पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं इथं कार्य करत आहोत.
काँग्रेस पार्टी कोपरी पाचपखाडी या विधानसभेमध्ये अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालय हमारे मित्र आदेश सिंह और इनके साथ पूरी टीम, हमारे जिलाध्यक्ष आनंद परांजपे साहब, नजीब मुल्ला साहब, इनके साथ ताकत के साथ खड़ी है। और हमारे जैसे नजीब मुल्ला साहब ने बोले कि हम अपने आप लड़ेंगे, सौ बड़ा पे लड़ेंगे और पूरी ताकत के साथ लड़ेंगे।